Hello, welcome back to Prageet World. I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि आज आहे रविवार, तर सगळ्यांना रविवारच्या शुभेच्छा. सर्वजण रविवार हा मस्त मजेत एन्जॉय करा. तर आम्हाला मात्र काही जास्त एन्जॉय करायचा काही प्रश्न येत नाही आहे, कारण आज आहे प्रदीपचं ऑफिस, त्यामुळे आमचं जे काही डेली रुटीन आहे त्याप्रमाणेच सगळं रुटीन असणार आहे. तर आज मी नाश्ता बनवणार आहे इडली सांबरचा, तर तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये मी काही टिप्ससुद्धा शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आज मी सांबर बनवणार आहे, तर त्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी डाळ शिजत घातली होती आणि आता ती डाळ शिजूनसुद्धा झाली आहे. इकडं माझं बॅटर फेटणं चालू होतं. तसं तर हे खूप चांगलं बॅटर फुगलं होतं, कारण आदल्या दिवशीच मी हे बनवून ठेवलं होतं आणि आदल्या दिवशी एक डोसेसुद्धा केले होते नाश्त्यासाठी आणि हे पीठ तसंच ठेवलं फ्रीजमध्ये आणि म्हटलं आता आज रविवारचं मस्त इडल्या बनवूयात. टियाला पण आमच्या इडली खूप आवडते, तर आता टिया झोपलीच होती तोपर्यंत मी माझं इथे आवरून घेत आहे. मस्त आता बॅटर फॅटून झाले आणि यामध्ये आता मी थोडंसं मीठसुद्धा घालून घेतले. बाकी सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे, तरी पण इडल्या खूप छान एकदम मऊ आणि लुसलुशीत होतात. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. इडली बनवायचं म्हटलं ना तर भांडी जी आहेत ती थोडीशी जास्तच पडतात, पण जेव्हा आपण मस्त इडली खातो तेव्हा मात्र आपलं पोट भरतं आणि या कामाचं मग काहीच वाटत नाही. तर इडली बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी आता इथे सगळ्या जे भांडे आहेत तर त्यांना तेल लावून घेतले आणि सगळ्या पात्रांमध्ये आता बॅटर घालून घेते. एक एक पळीच मी याच्यामध्ये बॅटर घालत आहे, खूप जास्त पण नाही घालत आहे, जेणेकरून इडली मग खूप जास्तच फुगते आणि मग ती बाहेर येते. आणि खूप जर कमी घातलं तर ते एकदम कमी म्हणजे छोट्या साईजमध्ये इडली होते. इडली बनवताना म्हणजे जेव्हा आपण हे पात्र लावतो तर त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची, तर तीच तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा आपण असं पात्र खाली ठेवलं आहे तर त्याच्यावरतीच जिथे होल असतात त्यावरती होल न येऊ देता जो इडलीचा भाग आहे गोलाकार तो त्यावरती येऊ द्यायचा आणि वरती वरती तसं करत करत लावून जायचं. आता खालच्या साईडला गोल इडलीचा भाग आहे तर तिथे वरती मी होल येऊ दिलेत, म्हणजे असं अपोजिटमध्ये लावायचं, जेणेकरून खाली जेव्हा जे पाणी असतं पाण्याच्या ज्या वाफा आहेत त्या वरपर्यंत जातात, इकडच्या होलामधून तिकडे अशा प्रकारे, आणि वरपर्यंत छान इडली शिजली जाते.
तर ते झालं. त्यानंतर आता इकडे इडली शिजायला ठेवली. 10 ते 15 मिनटानंतर मी भांडं म्हणजे गॅस जे आहे ते बंद करून भांडं काढून घेणार आहे. तर आता इकडे चालू आहे लगेच माझं सांबर बनवणं. तर सांबर म्हणजे मी आज तसं तर डाळ पालक बनवणार आहे, जेणेकरून मग हा इडलीसाठी सुद्धा होईल आणि दुपारच्या जेवणामध्ये मग तोच वापरता येईल. तर इथे मी पालक पण थोडासा चिरून घेतला होता. सगळ्यात आधी तेल, जिरे, मोहरी आपली फोडणी घालून झाल्यानंतर लसूण घातला, थोडंसं हिंग घातलं. त्यानंतर मग पालक याच्यामध्ये चांगला मस्त शिजवून घेते आणि पालक थोडा एक 5 मिनिटे शिजवला की लगेच मग जे काही मसाले आहेत तर सगळे मसाले घालून पाणी घातलं. कधी पण फोडणी देताना पाणी आधी घालायचं, जेणेकरून जी फोडणी आहे ती चांगली बसते आणि वरण पण चांगलं आपलं बनतं. तर तेच मी आज इथे डाळ पालक बनवणार आहे. डाळ एका साईडला शिजवून ती पण घेतलेली आहे आणि आता हे थोडंसं पाणी उकळलं की यामध्ये लगेच आता डाळ घालून घ्यायची. अशा प्रकारे आता वरण मी पूर्ण उकळून घेत आहे आणि मस्त उकळून झाल्यानंतर मग गॅस बंद करायचा. एका साईडला माझं आता डाळ पालक झालं आहे आणि इकडे इडली पण झाली होती. 10 ते 15 मिनिट झाले होते. तर जेव्हा असं इडलीचं भांडं ठेवतो गॅसवरती तर त्यावरती सुद्धा एक मोठंसं असं जड वस्तू ठेवायची. तर मी इथे मग खलबत्त्याचा जो असतो तर तो कपड्यामध्ये गुंडाळून ठेवला होता, जेणेकरून जे झाकण आहे ते व्यवस्थित प्रॉपरली फिट राहतं. तर तुम्ही पाहू शकता इथे इडल्या माझ्या पूर्ण अशा मस्त फुगलेल्या आहेत आणि खरंच खूप छान झाल्या होत्या इडल्या. आणि एवढ्याच वेळामध्ये आता चटणीसुद्धा मी लगेच बनवून घेणार होते आणि नंतर इडली काढणार होते. पण झालं असं की यावेळेला आमची लाईट गेली आणि बऱ्याच वेळेला असं काही करायचं म्हटलं ना लाईटचं की त्यावेळेलाच नेमकी लाईट जात असते. तर चला म्हटलं तोपर्यंत इडल्या काढून घेऊयात, एक 15-20 मिनटामध्ये लाईट येऊ शकते आणि त्यानंतर मग चटणी बनवायला घ्यायची. तर आता इथे मी अशा चमच्याच्या साहाय्याने सगळ्या इडल्या काढून घेते. तेल चांगलं जर प्रॉपरली व्यवस्थित लावलं गेलं असलं आणि इडलीचं पीठ पण आपलं जर व्यवस्थित झालेलं असेल तर अशा खूप लवकर इडल्या निघतात आणि त्या मस्त मऊ आणि लुसलुशीत झालेल्यासुद्धा तुम्हाला दिसत असतीलच. आज मी बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी, कारण खोबरं तर किंवा नारळ काही घरी नव्हतं. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी ती 1 वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी डाळवं आणि 2 मिरच्या घातलेल्या आहेत. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे, थोडेसे जिरे असतील तर जिरे घालायचे किंवा जिरेपूड घातली तरी पण चालेल. आपण कढीपत्त्याची फोडणी वरतून पण देतो, पण आपल्या शरीरात पण कढीपत्ता गेला पाहिजे, त्यामुळे मी कढीपत्ता पण यामध्ये घातला आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपल्या गरजेनुसार दही घालायचं, तर अर्धा वाटी दही घातले आणि थोडंसं पाणी. तर हे
इडली
आवडली का? अगोदर ब्रश करून ये, ब्रश करून ये, ब्रश करून, ब्रश करून, ब्रश करून.
टिया उठली होती आणि तिने आल्या आल्याच मग बाहेर पाहिलं तर मम्मी काहीतरी बनवते, तर तिने लगेच विचारलं की मम्मी तू काय बनवते म्हणून. आणि इडली म्हणलं की तिला आवडती, मी आधीच सांगितलं, त्यामुळे मग तिला दिली नाही म्हणून ती लगेच रडायला लागली. पण ती जस्ट उठूनच आली होती आणि तिचं ब्रश बाकीचं जे काही आहे तर ते अजून बाकी होतं. इकडे आता चटणीला तडका देण्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल गरम झाले चांगलं की त्यामध्ये नंतर मोहरी आणि जिरे घालायचं. मोहरी जिरे तडतडलं की लगेच गॅस बंद केला. यामध्ये 2-3 लाल मिरच्या, त्यानंतर थोडंसं हिंग आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तर अशा प्रकारे आता हे चटणीमध्ये घालायची आणि अशा प्रकारे आपली मस्त अशी चटणी तयार आहे. तर ही इडलीसोबतच नाही, नंतर आपण जेवणातसुद्धा कशासोबतसुद्धाही खाऊ शकतो. आणि आजची चटणीसुद्धा खूप मस्त झाली होती. तर तुम्ही पण अशी चटणी बनवता की अजून काही वेगळं बनवता मला कमेंटमध्ये सांगा. मी तरी घरच्या घरी साधी सिंपल अशा प्रकारे चटणी बनवते, म्हणजे जे काही साहित्य आहे त्यामध्येच असती अशी मस्त खमंग चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही साधी सिंपल रेसिपी नक्कीच कळवा. हा आहे आजचा रविवार स्पेशल नाश्ता, इडली सांबर आणि चटणी. अजून एक इडलीचं भांडं लावायला ठेवलेलं आहे, तर ते पण एक 10 मिनिटामध्ये होईल.
काय म्हणते टिया?
दादी कलायली, दादी ऑफिसला गेली, ह्याच्यासोबत खेळायली मी रांगोळी.
रांगोळी? काय केले हे सगळं टॉयजला तू असं?
आले असं असं डीजे आणि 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 असं डीजे.
कोण करते तसं डीजे?
मी.
कुठलं पाहिलंय तू हे?
हे पाहिलं का? पाहिलं हे असं पाहिलं असते का? मग असं जमकत असते का? मग असं उतरलं असते का? सायकल खेळता असं वळून चालता.
काय खाल्ली तू आज? मम्मीने काय बनवले होते तुला खायला?
मला येत नाही.
येत नाही तुला? काय खाल्ली तू सांग ना. मम्मीने काय बनवले ते आज नाश्त्याला खायला? सकाळी तू डॅडी सोबत टिया बसून काय खाल्ली तिथं?
इथं
किचनमध्ये बसून.
किचन मध्ये खायला खाल्ली, नाश्ता केले.
काय केले नाश्ता?
नाव काय?
हा.
तू सांग, नाव काय?
विसरली का? इडली.
इडली.
खाल्ली ना इडली? मामाने?
मामाने नाही.
मामाने इथे सोफ्यावर बसून खाल्ली ना? आवडली होती का तुला?
आवडली होती, मस्त आहे.
मस्त आहे.
खूप.
Thank you.
Welcome.
खूप आवडते इडली तुला?
ही अशी डीजे असते का, असते का असं डीजे? आणि असं असं करते असते का? इकडं आता असं गाडीला कसं लावते मी?
हे फ्लोटर कशाला आणले तू आतमध्ये?
काय?
फ्लोटर.
तुला आता आणि इथं स्कूल मध्ये जायचं असते. मम्मी.
चल, बाय कर आता, बाय.
बाय.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. Bye bye.
Bye bye.
See you.
See you.
Bye.
बघ ना. असं गाडीला कसं लावते बघ. असं.
Bye Tiya, see you.
असं गाडीला.